आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
खानापुरात सोमवारी रात्री एका युवकाचा गळा चिरून खून, आरोपी फरार. खानापूरमध्ये सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचे नाव जयंत विश्वास भगत, वय अडतीस असे असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार हा खून करून पसार झाला आहे. अधिक माहिती अशी की जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटल समोर जावेद अत्तार यांनी त्याला जबरदस्तीने खाली उतरवले व धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला असून पोलीस उपनिरीक्षक विशाल कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले आहे. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील व निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वी खून खुनी हल्ल्यामध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने खून पुन्हा खून केल्याने एकच खळबळ माजली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.